Manohar sports Kotawade संघाकडून पहिलीच रेड एका तगड्या संघासमोर, बलाढ्य संघासमोर, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये ज्या संघाची चर्चा आपण वारंवार पाहत आलोय, ऐकत आलोय, असा तगड्या संघाविरुद्ध खेळत असताना रत्नागिरी तालुक्यातील आणखीन एक बेस्ट संघ पाहायला मिळतो तो म्हणजे Manohar sports Kotawade. Abhijit Wadekar वाऱ्यासारखं यायचं, वाऱ्यासारखा हाताचा वापर करायचा, पॉइंट घ्यायचा, मागे परतायचं, ही खासियत आहे अभिजित वाडेकरची. परंतु यावेळी पहिलीच रेड डिफेन्सिव्ह मोड मध्ये पाहायला मिळालाय, परंतु मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय रोहन गमरे. मेन रायडर आहे, पॉइंट टेकर रायडर आहे. सातत्यपूर्ण महाराष्ट्र संघ एनपीएल मध्ये खेळत आलेला हा खेळाडू आहे. त्यामुळे एक चांगली लढत इथे आपल्याला अपेक्षित आहे. विनोद कुमार खूप दिवसांच्या विश्रांतीनंतर फिटनेस वरती लक्ष केंद्रित करून घेतलेली विश्रांती आणि त्यानंतर या मैदानाच्या आतमध्ये दाखल होतोय. कॉर्नरच्या दिशेने खेळण्याचा केला गेलेला प्रयत्न, सचिन साळवी, कोपरा लक्ष सचिन साळवीला टॅकल स्वरूपात बाद केलंय. अजिंक्य लोहार, अजय लोहार इथे दाखल झालाय. अजिंक्य पवार आणि अजय लोहार ही जोडी आपल्याला पाहायला मिळेल, परंतु यावेळी एमटी रेड पुढे काय मात्र माघारी येतोय तो Ajay Lohar. Vinod back to back raid करण्याचा असेल इथे विचार, इथे असेल प्रयत्न. विनोद कॉर्नर इनला खेळण्याचा प्रयत्न होता तो या विनोद कुमारचा रिकाम्या हाताने माघारी यावं लागलं. एमटी रेड इथे पाहायला मिळते. पॉइंट टेबल त्याने ओपन केलाय आपल्या संघाचा. रोहन गमरे, मुन्ना कोलगे जर्सी क्रमांक सात, उजवा कोपरा, डाव्या कोपऱ्यामध्ये प्रणव कोलगे. दोन्ही कोलगे बंधू कॉर्नरची जबाबदारी पार पाडताना इथे दिसतील. दोन नवीन चेहरे आपल्याला पाहायला मिळतात जे माध्यमिक विभागातून बहारदार खेळ केलाय, प्रभावित केलं आणि म्हणूनच त्यांना यावेळी Manohar sports Kotawade संघाकडून प्लेइंग सेव्हन मध्ये आणलं गेलंय. एक बोनस पॉईंट इथे प्राप्त करतोय. एक बोनस पॉईंट इथे मिळालाय तो रोहन गमरेला. रोहन गमरेला माहिती आहे सामना कसा पुढे घेऊन जायचा, परंतु यावेळी टॅकल होईल कारण तिथे अजिंक्य आहे, अजिंक्य पवार आहे तिथे. रायडर सेफ असेल.
जाईल, सिंगल पॉईंट इथे मिळतोय. जर्सी होल्डिंग, जर्सी होल्ड केलेलं पाहायला मिळालं. निदर्शनास आलं, त्यावेळी पंचाने अजिंक्यला मैदानाच्या बाहेर दरवडले. एक सिंगल पॉईंट इथे मिळालाय. चढाई करण्यासाठी रोहन, एक नंबर जर्सी धारण करून खेळणारा एक नंबर खेळाडू. ओ यावेळी कॉम्बिनेशन टॅकल, लाजवाब टॅकल आहे, शानदार टॅकल आहे. रोहन गमरे मैदानाच्या बाहेर आहे. अनिकेत ठोंबरे यावेळी टॅकल करण्याच्या प्रयत्नामध्ये सक्सेसफुल ठरतोय. रोहन गमरे मैदानाच्या बाहेर, एक नंबर खेळाडू मैदानाच्या बाहेर गेलाय. एक टॅकल पॉईंट इथे मिळतोय Manohar sports kotawde संघाला. विनोद बॅक टू बॅक चढाई करण्याचा असेल इथे प्रयत्न. चारची बचाव फळी. राजा गावकर कॉर्नर इनला, दुसऱ्या बाजूला प्रशांत लोवलकर कॉर्नर इनला. थोडासा वेळ इथे जरूर घेतला जाणार आहे. प्रशांत लोवलकर चढाई करण्यासाठी डाव्या कोपऱ्यामध्ये खेळण्याचा प्रयत्न आहे. प्रणय कोलगे आहे तिथे. प्रणव कोलगेच्या दिशेने खेळण्याचा प्रयत्न होता प्रशांत लोवलकर याचा. चढाई पूर्ण केले, कोणताही पॉईंट न घेता रिकाम्या हाताने त्याला माघारी यावं लागलं. एम्प्टी रेड इथे पाहायला मिळाली. दुसऱ्या बाजूने जर्सी क्रमांक पाच Pranav Kolge, best corner attacker, best defender म्हणून तो ओळखला जातो Manohar sports kotawde संघाच्या माध्यमातून. तो हा खेळाडू, तो हा रायडर. यावेळी थोडासा वेगवान खेळ करण्याचा प्रयत्न होता उजव्या कोपऱ्यामध्ये आणि परंतु यावेळी डाव्या कोपऱ्या चकवतोय, चकवण्याचा प्रयत्न निसटलाय, निसटलाय. टॅकलला जवाब आहे, ओळखून दिलाय, सरस टॅकल. एकाला फसवलं, दुसऱ्याला चकवलं, तिसऱ्याला मात्र तो चकवू शकला नाही, फसवू शकला नाही आणि टॅकल झालेला पाहायला मिळालाय. प्रयत्न सरस होते, पहारा हुशार होता, मागून पशार व्हायचं होतं परंतु दरवाजाला लॉक होतं, निघू शकला नाहीये. अजय लोहार चढाई करण्यासाठी मैदानाच्या आतमध्ये, जर्सी क्रमांक दहा मैदानाच्या आतमध्ये पहा अजय लोहार एक बोनस पॉईंट इथे प्राप्त करतोय, एक बोनस पॉईंट इथे प्राप्त करतोय, एक पॉईंट इथे मिळालाय. प्रणव कोलगे मैदानाच्या बाहेर, विनोद कुवर चढाई करण्यासाठी Manohar sports kotawde संघाकडून दाखल झालेला हा खेळाडू. रेड बँड उडकून मिडल लाईन वरती येऊन उभा राहतोय, थोडासा वेळ घेतोय, घ्यावा लागेल. अजय लोहार अनिकेत पोकरे डावा कोपरा सांभाळताना जोडीला विनोद कुवर आहे, तर प्रणय यावी मैदानाच्या बाहेर गेलाय. अजय लोहार चढाई करताना चढाई पूर्ण केली, मिडल क्रॉस करून माघारी एक बोनस पॉईंट प्राप्त करतोय. एक बोनस पॉईंट इथे मिळालाय. दर्जेदार कामगिरी अजय लोहारच्या माध्यमातून बोनस पॉईंट घेऊन आपल्या संघाचा स्कोर कार्ड पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न. रनिंग हँड त्यांचा केला गेलेला प्रयत्न आहे. ओ प्रशांत लोलकर आणि त्यानंतर जोडीला जर्सी क्रमांक सात. शानदार टॅकल, लाजवाब टॅकल. पॉइंट इथे मिळतोय महापुरुष पोलीस संघाला. काय अटॅक पाहायला मिळालाय. प्रशांत लोलकर असफल ठरला होता, पण प्रत्येक परफेक्ट टायमिंगला त्याला कॉर्नर डिफेंडर त्यावेळी सक्सेसफुल ठरलेला टॅकल इथे आपण पाहिलाय. अजय लोहार चढाई करण्यासाठी इथे दाखल आणि यावेळी अजय लोहारचा शिकार होतोय. पॉइंट यावेळी मिळणार आहे तो Manohar sports kotawde संघाला. एक टॅकल पॉइंट. जर्सी क्रमांक नऊ पाचची बचाव फळी आहे. चांगला टर्न पाहायला मिळतोय. रन आणि टर्न लाजवाब आहे. विनोद कुवरकडे सिनियर खेळाडू आहे, अनुभवी खेळाडू आहे. जिल्ह्याच्या संघामध्येही आपण याला खेळताना पाहत आलोय. त्यामुळे तगडा अनुभव आहे या खेळाडूकडे. एका तगड्या संघाविरुद्ध खेळत असताना कशा पद्धतीने विनोद कुवर खेळेल हेही तेवढेच महत्वाचं असेल. प्रशांत लोवलकर चढाई करण्यासाठी ते सज्ज झालाय. प्रशांत आहे जो आता शांत आहे, परंतु एकदा का याला पॉइंट मिळू लागले की मात्र हा अशांत होतो. देण्यासाठी यावेळी प्रणव कोलगे. रस्त्यावरती ज्या महिला माता भगिनी उभ्या आहेत त्यांच्यासाठी सूचना आहे, आपल्याला मंचाच्या उजव्या बाजूला जागा उपलब्ध आहे, त्या जागेचा वापर करा. रस्त्यावरती जो महिला उभ्या आहेत त्यांना विनंती राहील, आपण जर सामना पाहणार मंचावरतीही येऊन उभ्या राहिलात तरी चालू शकेल. जर्सी क्रमांक तेरा अनिश कोलगे do or die साठी अजिंक्य पवार आहे. ओ अजिंक्य पवार चौडा खाण्याचा प्रयत्न, डबल माइंडेड होता, डबल माइंडेड होता, परंतु अंतिम क्षणी स्वतःवरती नियंत्रण राखलं आणि तो माघारी परतलाय.
ओ इथे मात्र हात काढू शकला नाहीये. टॅकल पॉइंट, टॅकल पॉइंट. खेळ सरस होता, निसटलाही होता, परंतु ज्या गतीने हात प्लेस करणं अपेक्षित होता, हात प्लेस करणं अपेक्षित होता, तो हात प्लेस इथे झाला नाही. हँड प्लेस करणं अपेक्षित होतं, तो प्लेस इथे झाला नाही. प्रशांत देवलकर रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न. मुलगा कोल मुलगा कोलगे चांगला बॅलन्स करतोय. थर्ड रेड आहे, do or die साठी खेळायचंय. खतऱ्याची घंटी डोक्यावरती, काही सेकंद शिल्लक आणि इथे चुकला विनोद कुंवर, इथे चुकलाय. महत्वाचा रायडर कडून चूक झाली. चूक नाही तर हा गुन्हा झाला जो विनोद कुंवर कडनं झाला. हातावर घात. कांबळेंचे विशेष आभार आणि धन्यवाद. सामन्याला इथे सुरुवात. जर्सी क्रमांक पाच चढाई करण्यासाठी. फुल हाऊस फील्ड अँड दोन एक दोन दोन अशा पद्धतीने सजवलं गेलेलं फील्ड आहे. Left to right, right to हा हिरा बेस्ट डिफेन्स. यावेळी अतिशय शांत आणि संयमी खेळी करताना पाहायला मिळालाय. एमटी रेड करतोय. परफेक्ट टायमिंगला जर्क केलं, लॉबीच्या बाहेर फेकून दिलं. जर्सी क्रमांक चार चढाई करण्यासाठी Manohar sports kotawde संघाचा raider. Up and down properly footwork इथे झालं नाही, त्यामुळे रिकाम्या हाताने माघारी यावं लागलंय. अजय लोहार, अजय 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 आपल्या संघाला विजय मिळवून देण्यासाठी अजय इथे दाखल होतोय. हो, चवडा काढलाय, रनिंग मध्ये थाय होल्ड करतोय. कॉर्नरिंगचा खेळाडू, उभरता खेळाडू, उद्याचं भविष्य कोतवडे गावचं म्हणून ज्याच्याकडे पाहतोय तो जर्सी क्रमांक चार. ये दिल मांगे फोर, वन्स मोर. यावेळी जर्सी क्रमांक चार चढाई करण्यासाठी. थर्ड do or die. तीस सेकंद राहिलेकडे करा किंवा मरा अशा सिच्युएशन मध्ये चढाई करण्यासाठी मैदानाच्या आतमध्ये प्रवेश करेल. पाचचा डिफेन्स आहे, दोन दोन एक अशा पद्धतीने फील्ड आहे. एका बाजूला सचिन साळवी तर दुसऱ्या बाजूला अजिंक्य पवार. अजिंक्य पवार करेल का? वा, निसटलाय, निसटलाय, निसटलाय. रसिक प्रेक्षकांसाठी विनंती आहे, आपण क्रीडा रसिकांसाठी विनंती आहे, आपण मंचावरती येऊनही आपण या स्पर्धेचा आनंद घेऊ शकता. पावसात भिजून बघू नका, कारण आताच जिजाऊ स्वतः सांगून गेले, उपचार मोफत जरी असले तरी येण्या जाण्याचा त्रास आपल्याला सहन करावा लागेल. आपण आजारी पडलात तर जिजा जिजाऊ हॉस्पिटल मोफत देईल खरं, परंतु गाडी खर्च आपल्याला करावा लागेल. त्यापेक्षा आपण मंचावरती येऊन या स्पर्धेचा आनंद घेऊ शकता. जर्सी क्रमांक नऊ जर्सी क्रमांक नऊ इथे दाखल होतोय सचिन साळवी. सचिन साळवीच्या दिशेने साईड किक आजमावण्याचा प्रयत्न. पाचचा बेस्ट डिफेन्स मैदानाच्या आतमध्ये राजा गावकर. कमरे चढाई करण्यासाठी जर्सी क्रमांक एक फर्स्ट हाफ मध्ये निराश केलंय. ज्याप्रमाणे त्याचा जर्सी क्रमांक आहे त्याप्रमाणे त्याचा खेळ मात्र फर्स्ट हाफ मध्ये पाहायला मिळाला नाहीये, परंतु सेकंड हाफ मध्ये आपला दमखम दाखवतोय का, स्वतःला सिद्ध करतोय का ते पाहणं इथे आवश्यक असेल. मिडल लाईन वरती येऊन उभा राहिलाय. Manohar sports kotawde संघाचा पॉइंट टेकर रायडर आपल्या संघासाठी पॉइंट किती मिळवतोय. प्रणाली कुवर आणि मिसेस पंकज झगडे आपल्याला विनंती आहे आपण मंचाच्या दिशेने या. इथे कार्यरत आहेत, त्यामुळे आपल्याला रात्री अपरात्री काही मदत लागली तर अजय कांबळे आपल्याला करू शकतात. विनोद कुवर यावी चढाई करताना सांबरे हॉस्पिटलमध्ये कार्यरत आहेत ते अजयजी कांबळे, आपल्या कारवांची वाडीचे हे कार्यकर्ते आहेत आणि ते जिजाऊ हॉस्पिटलमध्ये कार्यरत आहेत. त्यामुळे कारवांची वाडीसाठी एक चांगली सुखद बातमी असेल. जर्सी क्रमांक चार चढाई करण्यासाठी प्रशांत लवलकर. दोन एक दोन अशा पद्धतीने आहे ते खेळी. पाचची बचाव फळी, एका बाजूला प्रणव कोलगे, दुसऱ्या बाजूला मुन्ना कोलगे, मध्यभागी विनोद कुवर. हाताचा वापर करण्याचा प्रयत्न, चांगला बॅलन्स आहे, लॉबीच्या खूप क्लोजली खेळण्याचा प्रयत्न आणि यावेळी होल. रायडर प्रशांत लवलकर मैदानाच्या बाहेर, पॉइंट मिळतोय कोतवडे संघाला. यावेळी थर्ड रेड आहे, थर्ड रेड आहे, थर्ड रेड आहे. आता करायचं काय? रेड आहे do or die, point शिवाय पर्याय नाही, पॉइंट तर मिळवायचाच आहे, अन्यथा मैदानाच्या बाहेर जाण्याची नामुष्की. आणि इथे जर्सी क्रमांक सात, कमाल धमाल अटॅक, रायडर बाद, सिंगल पॉइंट. एक सिंगल पॉइंट इथे मिळालाय. अजय लोहार मैदानाच्या आतमध्ये दाखल. पाचची बचाव फळी, अजय लोहार चढाई करण्यासाठी. और यावेळी असा पॉइंट करतोय विनोद कुवर.
पुन्हा एकदा जर्सी क्रमांक सात ची कमाल पाहायला मिळाली. फील्ड मध्ये बदल केला गेला, जो आपण राईट कॉर्नरला पाहत होतो तो यावेळी लेफ्ट कॉर्नरला गेला आणि विनोद कुमार वरती अटॅक करताना जो पाहायला मिळालाय, सक्सेसफुल ठरला टॅकल. अजय लोहार दहा डिफेन्स विरुद्ध अनिकेत प्रौढे, मुन्ना कोलगे. उजवा कोपरा, डाव्या कोपऱ्यामध्ये प्रणव कोलगे आणि त्याच्या जोडीला अनिश कोलगे. चढाई पूर्ण मिडल लाईन क्रॉस, रिकाम्या हाताने माघारी परतलेला पाहायला मिळालाय. प्रणव कोलगे चढाई करण्यासाठी ते होतोय सज्ज. दोन super tackle on Ajay Lohar चढाई करण्यासाठी. अनिकेतला हँडटचच्या स्वरूपात धाडस केले, सिंगल पॉईंट येथे मिळतोय. फुल हाऊस क्रीडांगण महापुरुष पोलीस संघाचं ऑल आउटचा खतरा इथे निर्माण होऊ शकतो, परंतु अजूनही मुन्ना कोलगे मैदानाच्या आतमध्ये आणि यावेळी जर्सी क्रमांक तेरा चढाई करताना आपल्याला पाहायला मिळेल तो अनिश कोलगे. आणि त्यानंतर पुन्हा एकदा जर्सी क्रमांक सात आणि अजिंक्य पवार यांच्या कॉम्बिनेशन मध्ये केला गेलेला टॅकल. थांबायचं नाही गड्यात, थांबायचं नाही, हे गाणं जणू काही ऐकून आलाय की काय. जर्सी क्रमांक सात थांबायचं नावच काढत नाहीये, अटॅक करतोय, हल्ला करतोय, टॅकल करतोय आणि गावकडी. आणि समोर असेल कालिका मिरजोळे, जो बेस्ट ऑफ फोर मध्ये सलग दोन टुर्नामेंट मध्ये आपल्याला पाहायला मिळालाय. नऊ महिन्यांची घेतली गेलेली विश्रांती आणि त्यानंतर पुन्हा एकदा तीच दहशत तोच दरारा घेऊन मैदानात उतरलेला कालिका संघ या मैदानावरती कशा पद्धतीने खेळ करतोय यानंतरच्या मुकाबल्यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. अजय लोहार खेळलं पाहिजे, कधी रिकाम्या हाताने माघारी आलं पाहिजे, कधी पॉइंट प्राप्त केला पाहिजे याची जाण असणारा खेळाडू आहे तो म्हणजेच अजय लोहार. समोरच विनोद कुवर, पायाला झालेली इजा आणि त्यामुळे कबड्डीपासून घेतलेली विश्रांती, परंतु पुन्हा एकदा तो मैदानाच्या आतमध्ये उतरलाय आपल्या संघासाठी. दोन हजार वीस, दोन हजार एकवीस आणि दोन हजार बावीस तीन वर्ष अक्षरशः Manohar sports kotawde संघाने गाजवलं होतं. प्रत्येक स्पर्धेच्या बेस्ट ऑफ फोर मध्ये आपण त्या संघाला वारंवार पाहत होतो, परंतु त्यानंतर कुणाची नजर लागली आणि हा संघ कम्प्लिटली बॅकफूट वरती गेला.
वारंवार उभा राहण्याचा प्रयत्न करताना पाहायला काही टुर्नामेंटमध्ये सेमीफायनल मध्ये दाखल झाला, परंतु जी त्यांची खेळी आम्ही दोन हजार वीस, एकवीस, बावीस मध्ये पाहिली होती ती खेळी मात्र कुठेतरी नव्याने झेप घेण्याचा प्रयत्न करणारा हा संघ आहे, नव्याने उभारी घेणारा हा संघ आहे. त्यामुळे पुन्हा एकदा येणाऱ्या काळामध्ये एक तगडा संघ म्हणून नावलौकिक मिळवताना लवकरच पाहायला मिळेल, यात मात्र कोणती शंका नाहीये. कारण विनोद कुमार पुन्हा एकदा या संघासोबत जोडला गेलाय. सातचा डिफेन्स, राईट कॉर्नरला सचिन आहे आणि यावेळी डावा ठोकलाय, डावा ठोकलाय राजा गावकर मैदानाच्या बाहेर. नऊ नंबरने नऊ नंबरची केलेली शिकार पाहायला मिळाली. यावेळी थर्ड आणि इथे मात्र अजयचे प्रयत्न अपुरे ठरताय. एक बोनस पॉइंट मात्र मिळेल अजयला, परंतु टॅकल स्वरूपात मैदानाच्या बाहेर जावं लागेल ते अजय याला. पॉइंट Manohar sports kotawde संघाला. विनोद, ओ यावेळी काय घडलंय? एमटी रेड पाहायला मिळते. अजिंक्य फ्रंटला आला होता, परंतु चांगला बचाव, चांगलं स्वतःवरील नियंत्रण आणि ऑलरेडी विनोद कुमारने जम्प घेतली होती, त्यामुळे मिडल लाईन त्याला क्लिअर करावी लागली. चढाई करण्यासाठी इथे दाखल झालाय. सामना संपण्यासाठी शेवटची पाच मिनिटे बाकी. Manohar sports kotawde अकरा गुण आणि एकोणीस गुणांवरती आहे तो महापुरुष पोलीस संघ. Third and final call, Daryasagar Gavkhadi विरुद्ध कालिका मिरजोळे. दोन्ही संघांना तिसरा आणि अंतिम पुकार. संघनायक, संघ व्यवस्थापक आपला संघ मैदानाच्या दिशेने येऊ द्या. दर्यासागर गावखडी, कालिका मिरजोळे, दोन्ही संघांना तिसरा आणि अंतिम पुकार. फर्स्ट हाफ मध्येही या खेळाडूने अशाच पद्धतीची रेड केली होती आणि सेम टेक्निकने टॅकल झाला होता. रोहन गमरे सुरक्षित क्रीडांगणात परतलाय. विनोद सक्सेसफुल टॅकल, कव्हर आणि कॉर्नर यांच्यामध्ये कॉम्बिनेशन, त्यामुळे सक्सेसफुल ठरला टॅकल. पॉइंट इथे मिळालाय. थर्ड do or die साठी अजय लोहार.
पॉइंटसाठी प्रयत्न करायचा आहे आणि तोच प्रयत्न इथे चाललाय. दोन एक दोन अशा पद्धतीने आहे इथे फील्ड. दोन्ही बेस्ट डिफेंडर आणि ते दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न आणि यावेळी थायमध्ये जम्प केले ते प्रणव कोलगेने. स्वप्नील पिलेमकरचा मिळालेला सपोर्ट, त्यामुळे सक्सेसफुल झालेला टॅकल. शेवटची तीन मिनिटे बाकी, लास्ट थ्री मिनिट्स. यावेळी निसटलाय राजा मैदानाच्या बाहेर, सिंगल पॉइंट. रोहन आणि यावेळी मुन्ना कोलगे मैदानाच्या बाहेर जाईल. पॉइंट महापुरुष रत्नागिरी संघाला. यावेळी निसटतोय जर्सी क्रमांक सात, यावेळी असफल, सिंगल पॉइंट आणि इथे घेतला गेला तो टाइम आउट. रोहन.
यशला नाही मारता मग तिथं चौकात गावला बघ. तीन मिनिटात ही होती, दोन मिनिटात, तीन मिनिटात दोन पॉईंटची लीड कव्हर झाली असती. बच्चा मारला.
महापुरुष पोलीस संघाचा त्याच्या माध्यमातून केला गेलेला डिफेन्स, सात पॉईंट त्याने वैयक्तिक टॅकलच्या माध्यमातून आपल्या संघाला मिळवून दिले. शानदार खेळाचं प्रदर्शन जर्सी क्रमांक सात कडून महापुरुष पोलीस संघाच्या या खेळाडूकडून पाहायला मिळालं. जर्सी क्रमांक चार चढाई पूर्ण करून माघारी परततोय. तरे do or die. सामना इथे समाप्त आणि विजयी सलामी देताना इथे आपल्याला पाहायला मिळालाय तो महापुरुष पोलीस. विजयी संघाचं हार्दिक अभिनंदन आणि त्याचबरोबर.